या बातमीचे प्रायोजक आहेत अवधूत पार्क. गुंतवणुकीसाठी उत्तम पर्याय. हवेशीर व निसर्गमय वातावरण. वास्तुशास्त्रानुसार 1 गुंठ्यापासून 4 गुंठ्यापर्यंत उपलब्ध प्लॉट्स. प्लॉटची वैशिष्ट्ये: 30 फूट रस्ते, लाईटची सुविधा, प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र पाणी कनेक्शन, ड्रेनेज व्यवस्था, रोडच्या साईडला झाडे व ठिबक सिंचन, प्रत्येक प्लॉटचा स्वतंत्र नकाशा मिळणार. मिरज शहरापासून फक्त 1 किलोमीटर अंतरावर. पत्ता: मिरज बेडग रोड, धुळुबुळूमळा, मिरज. संपर्क: श्री आप्पासाहेब धुळुबुळू. Mobile number 8459151213. संतोषवाडी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना केले ड्रेसचे वाटप, ग्रामस्थांच्या वतीने केला सत्कार. पाहूया आमचे प्रतिनिधी श्री बाळासाहेब गुरव यांनी दिलेली विशेष माहिती. संतोषवाडी जिल्हा परिषद शाळेतील माजी विद्यार्थ्यांच्या वतीने सर्व मुलांना मोफत ड्रेसचे वाटप करण्यात आले. आपण शिकलेल्या शाळेसाठी काहीतरी मदत करावी या उद्देशाने मुलांना ड्रेसचे वाटप करून एक कौतुकास्पद कार्य केलेले आहे. सचिन भगत, सुनील माळी, शशिकांत कवलापुरे, आरोग्यसेवक PN Jadhav, Annasaheb Madalgi व शिवप्रेमी गणेश मंडळ संतोषवाडी यांच्या वतीने मुलांना मोफत ड्रेसचे वाटप करण्यात आले. मुलांना ड्रेस वाटप केलेल्या व्यक्तींचा ग्रामपंचायतीच्या वतीने सत्कार करण्यात आला. यावेळी सरपंच सुनीता मेथे, उपसरपंच नंदू भोसले, ग्रामसेवक स्वप्नील गायकवाड, भीमसेन नाईक, सचिन कुंभार, शहाजी मेथे व तसेच आरोग्य कर्मचारी व ग्रामपंचायत कर्मचारी यावेळी उपस्थित होते.
याबरोबरच हे बातमीपत्र संपले. पुन्हा भेटूयात पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.